आपला नेता यांना निवडून द्यायचं आहे. सकू तूच मला सांगावं निवडून कुणाला द्यावं, सकू तूच मला सांगावं निवडून कुणाला द्यावं. कोणाला दिलं पाहिजे गंगे निवडून?
अहो दहा तेच विचारतेत, या माणसाच्या टकुऱ्यात घुसा नका काय माहिती बघा. मी दहा सांगितलंय घरी आल्यावर बी की शरद दादा सोनवणे यांनाच निवडून द्यायचं आहे आपल्याला.
अगं गंगे, तुला मी काय म्हणतो म्हणून म्हणतो, डोळ्यात अंगारे अंगात विकासाचा आग, डोळ्यात अंगारे अंगात विकासाची आग. आणि जुन्नर तालुक्यातनं आमदार म्हणून जाणार शरद सोनवणे डाण्यावाग. शेवटी काम बोलतंय माणसाचं. अगं 2242 कोटी, जरा भूतकाळात जा, भूतकाळात 2014 ते 19 या कालावधीत 288 आमदारापैकी सगळ्यात जास्त निधी आमदारांना म्हणून ते दादांचं काम आहे. अगं 2242 कोटी दादांनी विकास केला, तालुक्यात निधी उपलब्ध करून दिला. अशा माणसालाच विधानसभेत पाठवायचं. आपल्याकडे वेळ कमी आहे दुथाळ्यांनो, प्रचार करायचा आहे. अजून उद्या जुन्नर तालुक्यात प्रत्येक प्रत्येक गावात जायचंय आणि दादांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवायचंय. म्हणून मी तुला काय म्हणतो, 2024-29चे फिक्स आमदार शरद दादाचा आहे, त्यात काही शंका नाही. कारण माझा अंदाज फेल जात नसतो. मी तालुका ना तालुका पिंजून काढलाय बाय. काय सांगायचं तुम्हाला. हे बघा, आपल्याकडे वेळ कमी आहे, जास्त वेळ नको, कमी क्वांटिटीत कार्यक्रम उरकायचा आणि दादाच्या प्रचाराला चलायचं. चला दुथाळे पटकन चल.
सर्वांचे मनपूर्वक आभार. वेळेच्या अभावी आम्ही हे पथनाट्य थोडक्यातच आवरलं. बाकीचा लेकराचा कार्यक्रम जोरात व्हावा म्हणून.